नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज प्रकाश आंबेडकर, वंचित आघाडीचे नेते, यांनी महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष शिल्लक राहिला नाही असं वक्तव्य केलेलं आहे. त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. महाराष्ट्रामध्ये पवार, दोन्ही पवार, अजितदादा पवार आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी एकत्र येण्याची प्रक्रिया सुरू असून याबद्दल बोलताना आंबेडकरीवादी विचाराचे आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये कुठलाही विरोधी पक्ष राहिलेला नाही, कारण दोन्ही पवार एकत्र आल्यानंतर ते भारतीय जनता पार्टीमध्ये जातील आणि भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यानंतर सुप्रिया सुळे यांना केंद्रामध्ये केंद्रीय मंत्रिपद मिळेल आणि काही लोकांना राज्यामध्ये मंत्रिपद मिळेल आणि महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष राहणार नाही. कारण एकूण 237 आमदार हे भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि अजितदादा पवार गटाचे आहेत आणि त्याच्यामध्ये ही जर 10 ते 12 आमदार आले तर विरोधी पक्षच शिल्लक राहणार नाही आणि ही स्पेस भरून काढण्याची संधी वंचित बहुजन आघाडीला आहे. वंचित बहुजन आघाडीकडे सर्व प्रकारची मतं आहेत, सर्व समाज जुडलेले आहेत आणि अशातच शिवसेनेचे, उद्धव सेनेने जर ठरवलं की वंचित बहुजन आघाडीशी या ठिकाणी युती केली तर उद्धव सेना आणि वंचित बहुजन आघाडी अशी जर एकत्र आलं तर महाराष्ट्रामध्ये प्रबल विरोधी पक्ष नेते निर्माण होतील आणि आगामी ज्या काही निवडणुका आहेत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेना उद्धव गट हे जर एकत्र येऊन लढले तर निश्चित महाराष्ट्रामध्ये एक प्रबल विरोधी पक्ष निर्माण होऊ शकतो. आंबेडकर यांनी व्यक्त केलेले विचार, आंबेडकरांनी या ठिकाणी जे काही मत प्रदर्शित केलं आहे, महाराष्ट्रात विरोधी पक्ष शिल्लक नाही का राहणार नाही, त्या संदर्भात जे त्यांनी वक्तव्य केलेलं आहे त्याचा गांभीर्याने विचार उद्धव ठाकरे यांनी करावा आणि आगामी काळात भीमशक्ती आणि शिवशक्ती एकत्र येऊन एक वेगळा प्रयोग या ठिकाणी करावा. कारण भ्रष्टाचार वाढलेला आहे, भांडवलशाही जोरात चालू आहे, सर्व कामं उद्योगपतीसाठी चाललेली आहेत आणि या व्यतिरिक्त जर प्रकाश आंबेडकरांसारखे नेते हे गरिबांबद्दल कळकळ असणारे आणि या देशामध्ये लोकशाही अस्तित्वात राहावी म्हणून धडपड करणारे यांनी जर भूमिका घेतली असेल आणि उद्धव ठाकरे जर त्यांना मिळाले तर निश्चित महाराष्ट्रामध्ये प्रबल विरोधी पक्ष नव्हेच तर आगामी येणाऱ्या निवडणुकामध्ये सत्ताधारी पक्ष बनण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.